अ, असं म्हणतात ना, you are what you eat. तर अ, जेवढं तुम्ही छान प्युअर क्लीन खाल, म्हणजे लीफी व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, भरपूर फ्रूट्स खा. फ्रूट ज्युसेस असं म्हणतात की फ्रूट्स अख्खी खाल्ली तर चांगली असतात, पण जर का ज्युसेससुद्धा प्यालात तर ते सुद्धा चांगलं असतं. सूप्स म्हणजे सगळी अ, धान्य, कडधान्य, अ, भाज्या, पालेभाज्या असं मिक्स करून सुद्धा सूप. मी रोज आहे ना वेगळे वेगळे सूप्स ट्राय करते आणि त्यानिमित्ताने अ, पोटामध्ये अ, सगळे न्यूट्रिशन्स जातात. त्याच्यानंतर अ, आता हे ऐकायला काहीतरी वाटेल, पण मी रोज रात्री इसबगोल घेते. पोट जर का तुम्ही छान स्वच्छ ठेवलं तर ते चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट करतं. So taking a good laxative is also very important. आणि अ, इसबगोलमध्ये छान फायबर असतं, सो तुमचे इंटेस्टाईन क्लीन करतं आणि अ, चेहऱ्यावरती जो ग्लो असतो, जी चमक असते ना, ती मेकअप केल्याने किंवा अ, वरती काही गोष्टी लावल्याने कमी येते, पण जे तुम्ही पोटामध्ये इंटेक जो घेता त्याच्यावरून जास्ती असते. ओके, पाणी भरपूर पित राहा. ओके, सो पाणी खूप जास्ती प्याल्यानंतर आपण जास्ती प्लांट पाणी फ्लश आउट करू. ओके, त्याच्यामुळे काय होतं की टॉक्सिन सगळे निघून जातात आणि अगेन ते चेहऱ्यावरती दिसतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोळ्यांची काळजी घ्या. आता अनफॉर्च्युनेटली काय होतं की अ, माझी आता आली पन्नाशी, तर युजली पन्नाशीला अ, ज्या बायका येतात त्यांच्या डोळ्याखाली अशा बॅग्स यायला लागतात. मला सुद्धा चष्मा आहे, त्या चष्म्यामुळे आणि दिवसभर रीडिंग चालू असतं माझं, टी व्ही बघितला जातो, मोबाईलवरती काहीतरी कॉन्टेंट बघितला जातो, तर त्याच्यामुळे अम, डोळ्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. अ, डोळ्यावरती गुलाबजल लावणं, म्हणजे कॉटनवरती घेऊन, किंवा काकडी लावणं, किंवा बटाटा अ, बटाट्याचा किस करून तो डोळ्यावरती लावणं. अ, मी रात्री झोपताना अ, तुपांजन घालून झोपते, त्यांनी छान झोपसुद्धा लागते आणि डोळे शांत होतात. सो या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जर का आपण कन्सिस्टंटली सातत्यानं करत राहिलो ना, तर मला असं वाटतं की it's not what you apply but what you are. बरं, आनंदी राहा, झोप चांगली घ्या, आठ तास झोप झालीच पाहिजे आणि बी हॅपी, कारण if you are happy it shows on your face. आणि तुम्ही जर का क्रिप करत असाल, तुम्हाला तुम्ही जर का निगेटिव्ह असाल तर तेही तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. सो मला जर का कोणी विचारलं की मी छान का दिसते, तर मला असं वाटतं की मी प्रत्येक गोष्टीत सुख आणि आनंद शोधत असते आणि शोधलं की आपल्याला तो मिळतो. जे आपले प्लस पॉईंट्स आहेत ना चेहऱ्यामधले, ते एनहॅन्स करा. जे मायनस पॉईंट्स आहेत ना त्याला लाजू नका अजिबात. की माझं आता माझं जसं नाक जर मला असं वाटतं की जरा मोठं आहे, फेंदारलेलं आहे, मला लहानपणी अं, नकटी नकटी म्हणायचे, पण मला असं वाटतं की it's okay, I am born with it, so I might as well flaunt it. So जे काही मायनस पॉईंट्स आहेत त्याला लाजू नका, घाबरू नका, जे आहे ते फ्लॉन्ट करा.